आज मला खूप आनंद झालेला आहे की दिनांक 16 मे आणि संध्याकाळची वेळ आहे, मी मालेगाव जवळील इराळा या गावात आलेलो आहे. मला खरंच सांगताना खूप आनंद होतो आणि आश्चर्य आहे की मायक्रो मॅनेजमेंट असलं तर काय होऊ शकते. प्रसिद्ध व्यावसायिक गिरीशभाऊ लाहोटी आणि ॲडव्होकेट मोरे साहेब म्हणजे या दोघांनी मिळून आणि या गावचे सगळे सध्याचे सरपंच ठाकरे परिवार, माजी सरपंच ठाकरे साहेब, स्वतः भालेराव भाऊ हे आणि गावातली टीम या सगळ्यांनी मिळून एकी दाखवली आणि स्वतःहून पुढे येत आहेत की यस, मला करायचं आहे. हे फक्त मोबाईलमध्ये टाकतात की मला या या एरियामध्ये मी आलेलो आहे, इमिजिएट मेसेज येतो की माझ्या शेतामध्ये गड्डा करायचा आहे. म्हणजे इतकी सुंदर सिस्टीम यांनी केलेली आहे. जिल्ह्यातला कदाचित हे पहिलं गाव असेल की 8 दिवसाच्या आत 375च्या वर 375 गड्डे केलेले आहेत आणि जवळपास 40%च्या वर गड्डे भरलेले आहेत दगडांनी. अतिशय फास्ट, सिस्टमॅटिक, शांततेने, आनंदाने आणि सगळ्यांना समजावून हे काम होत आहे. मला असं वाटते की जिल्ह्यांनी या अतिशय कमी वेळामध्ये केलेल्या कामाचं निश्चितच प्रेरणा घ्यावी आणि या संदर्भात कसं कमी वेळात झालं हे समजून घेण्याकरता सरपंच साहेब, सरपंच ताई आणि यांच्या मित्रांना, गिरीश भाऊंना आणि ॲडव्होकेट मोरे साहेबांना कॉन्टॅक्ट करावा, जेणेकरून जलद गतीने आपण जिल्ह्याला पुढे नेऊया. खूप खूप धन्यवाद.